हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत तुळशीबागेमध्ये आणि तिथे थोडंसं काही आपलं नवीन काय आलं आहे गौरी गणपतीचं हे पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. कारण भरपूर असं मागच्या वर्षी खरेदी केली होती, मग पण आता चाललेलो आहोत की थोडंफार काही नवीन असेल तर घेऊया. तर हे पाहू शकता जाताना किती खूप सारं ट्रॅफिक लागतं आणि ह्या ट्रॅफिकमुळेच कुठे जाऊ वाटत नाही, कारण खूप सारं ट्रॅफिक आणि ह्याच्यातच वेळ जास्त जातो. तर पाहू शकता तुम्ही PMT थांबलेली आहे आणि आता आम्ही पोहोचलो आहोत कुंभारवाड्यामध्ये. तर कुंभारवाड्यामध्ये आम्हाला चरण पाहायचे होते म्हणून त्यासाठी आम्ही गेलेलो होतो. तर तुम्ही पाहू शकता गवळणी, बैल, परत 12 बलुते, आणखीन हे एक बाळं आहेत लक्ष्म्यांचेही बॉडी POPची आहे. तर तुम्ही पाहू शकता. नंतर आम्ही पोहोचलो, एक सायकल घ्यायची होती माझ्या बहिणीच्या मुलाला, तर त्यासाठी तिथे गेलो आणि फायनली आम्ही ही सायकल फिक्स केलेली आहे आणि आम्हाला कलर आवडला नाही म्हणून ते काका कलर आणण्यासाठी गेलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा सायकली आहेत, नवीन नवीन व्हरायटीच्या, जी पाहिजे ती. आणि 20-20 22-22 हजार रुपये त्यांची प्राईज आहे. तर तुम्ही पाहू शकता सायकल बी काही स्वस्त राहिलेली नाही आणि फायनली आम्ही ही गाडी घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता याच्यावर वेट पण म्हणजे उभा राहून पण पाहिलेलं त्या काकांनी, तर खूप सारं वजन बसतंय. आणि ही गाडी आहे 20,000 रुपये प्राईज आहे आणि ही बाईकची सुद्धा तीच प्राईस सांगितलेली आहे. ते म्हटले थोडंफार कमी जास्त होईल इकडे तिकडे, पण त्यांनी फायनली 20,000 रुपये प्राईस सांगितलेली आहे. तर छान अशी बाईक होती आणि एका मुलाला घ्यायची होती, कारण खूप सारे तर आजकालच्या मुलांना खूप चांगले आईवडील मिळालेले आहेत. हे पाहू शकता ही सायकल आम्ही आता फिक्स केलेली आहे आणि ही बसलेली आहे आम्हाला 1200 रुपयाला. तर ह्या मुलाचा आनंद खूपच झाला होता त्याला, कारण त्याला बाईक मिळाली घ्यायची होती म्हणून त्याचा आनंद काही गगनात मावत नव्हता. तुम्ही पाहू शकता त्याला लईच आनंद झालेला. आणि ही त्याची बहीण आहे दीदी, तर तुम्ही पाहू शकता दोघं पण एक राईट मारतायत आणि त्यांचं चाललं होतं एवढ्याला द्या किंवा त्यांचा व्यवहार चालला होता कमी जास्त करा म्हणून. तर मग फायनली त्यांनी एक चक्कर पण मारलेली आहे राऊंड. लगेच त्याला जमलं कुठं काय दाबायचं काय दाबायचं. काय मुलं लईच हुशार आहेत आजकालची. तर तुम्ही पाहू शकता ही दीदी पण किती खुश झाली.
मग फायनली आम्ही पोहोचलो तुळशीबागेमध्ये. तर तुळशीबागेत तर इतकी गर्दी होती, अरे बाप. आम्ही बाहेर बाहेरूनच थोडंसं पाहिलं आणि नंतर, कारण आम्हाला एवढं काही घ्यायचं नव्हतं, पण असंच आम्ही चक्कर मारण्यासाठी गेलो होतो. तर तुम्ही पाहू शकता आणि मानाच्या गणपतीची पण तयारी चालू आहे आणि दगडूशेठ गणपतीची पण खूप छान चालू आहे. तर मी दगडूशेठ गणपतीपाशी नाही शूट घेतलं, पण इथे घेतलेलं आहे, कारण तिथे जवळपास असे मानाचे गणपती आहेत, तर त्यासाठी आम्ही तिथे गेलेलो होतो. तर तुम्ही पाहू शकता ही अशी गर्दी एकामेकाला ढकलत ढकलत होते आणि तसंच पुढं चालत होते. आणि यांनी इतकं सुंदर डिझाईन केलं होतं, जसं हुबेहूब असं उतरवल्यासारखं त्यांनी डिझाईन केलं होतं. तुम्ही पाहू शकता छान असे मोराचे त्याची डिझाईन केली होती. आणि ते आम्हाला म्हणत होते चला लवकर, रस्ता बंद होणार आहे इकडून, कारण त्यांना काम करून देत नव्हते लोक, खूप गर्दी होती, त्यासाठी तो ओरडत होता. आणि मग आम्ही थोडंसं इकडं तिकडं पाहिलं तर हे पहा, 1000 रुपये फायनली ह्या तोरणची प्राईस सांगितलेली आहे. हे 1000 रुपयाचं एका मुलीने घेतलेलं आहे असं 1000 रुपये म्हणून. तर मी पाहू शकता, मी थोडं शूट केलं, म्हटलं आपल्या जर डोक्यात काही आयडिया आली तर आपणही बनवूया. नंतर आले मी उलन घ्यायला. तर उलन घेण्यासाठी आम्ही इथे पण आमचे 2-4 हजार रुपये गेले उलन घेण्यासाठी. तर मी भरपूर सारं उलन, परत रिक्झिन, स्टिक सर्व काही मी इथून घेतलेलं आहे आणि छान त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी मला दिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी तिथून पण आमच्या तिथे पण आहे मार्केट, तिथून घेतलं तर ते आणि हे सेमच होतं, एवढं काही हे नव्हतं. तर त्यासाठी मग मी घेतलेली आपली उलन आणि ते, आणि आम्ही मग आता निघलेलो आहोत परत घरी रिटर्न. तर त्यासाठी त्यांचा शॉप आहे इथे, बघा तुम्ही, यांचं नाव आहे आणि तर ह्या शॉपचं नाव आहे. आणि आम्ही हे निघलेलो आहोत आता रिटर्न. तर रिटर्न पण तीच गर्दी, 7 वाजले होते, थकून गेलो होतं. आणि मग हे पहा तुम्ही, ट्रॅफिक पण खूप. आणि मग फायनली आम्ही हे चरण घेतलेले आहेत, घरी आलो आणि हे बघा हे चरण आणि 2 याच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत 12 बलोतेच्या. एक रेडीमेड ब्लाऊज घेतलं वर्कचं, परत बरंचसं काही काही घेतलं, टी शर्ट, प्लाझो पॅन्ट हे ते घेतलं. पण मी हे तुम्हाला दाखवते, कारण हे तर आपण खरेदी करतच राहतो, पण हे 2 घेतले आम्ही आणि आम्ही परत आलेलो. तर मग तुम्ही पाहू शकता. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत नेक्स्ट भेटूया.